प्रत्येक ठिकाणी नवरा बायकोचं भांडण चाललेलं असते. तिथं बायको काय म्हणत असते माहीत आहे का? मी आहे म्हणून घर टिकलं, मी आहे म्हणून घर चालतंय, मी घर चालवते असं म्हणत असते का नाही असते. तर लक्ष्मी आणि नारायणाचं सुद्धा असंच भांडण चाललेलं. मी आहे म्हणून देवा सगळे लोक माझ्याकडे बघतात, माझ्याकडेच धावा करतात, तुमच्याकडे कोण धावा करत नाही, अशी लक्ष्मी देवी विष्णुदेवांना अशी म्हणत होती. तेव्हा विष्णुदेवाने म्हणलं, चल चल तर लक्ष्मी देवी बघूया आपण, परीक्षा करून बघूया कोण तुझ्याकडे धावा जास्त घेते ते. तर तेव्हा मग सांगितलं लक्ष्मी देवींना देवाने, चल तर मग बघ त्या तिथून मैत चाललंय तिथं जातो म्हणलं देव. मग तिथं पैशाचा पाऊस पडला आणि तिथं पैसे पडत असताना सगळे लोक पैसे घ्यायला धावा करत होते आणि ते मैत जागेवर ठेवलं आणि लोक पैशाकडे पळाले. मग पटा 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 पैसे गोळा करायला लागले लोक. तेव्हा विष्णुदेवाने लक्ष्मीदेवींना विचारलं, देवी सगळेजण तुमच्याकडे धावा करत आहेत पण ते मयत काय उठून तुम्हाला घेण्याचा प्रयत्न करत नाही? तेव्हा लक्ष्मी देवींना विचार पडला, खरंच हो ते मयत का उठलं नाही? तेव्हा विष्णुदेव म्हणले, अगं तसंच आहे, ज्याच्या आतमध्ये मी आहे ना तोच तुझा धावा करतो, त्यामुळे लक्षात ठेव, तुझ्या आधी मी आणि मग तू. तसंच नवरा बायकोचं पण तसंच असतंय, नवरा आधी आणि नंतर बायको, त्यामुळं नवऱ्याची इज्जत करत जावा.